दूध उत्पादकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण दूध उत्पादकांना आता लिटर मागे सात रुपये अनुदान मिळणार आहे. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. दूध उत्पादकांना यापूर्वी प्रति लिटर पाच रुपये अनुदान हे देण्यात येत होते, त्यामध्ये आता दोन रुपयांची वाढ करून ते सात रुपये करण्यात आले आहे. दूध उत्पादकांना दूध संघांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका कमीत कमी दर देणे बंधनकारक ठरणार आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना सरकारतर्फे सात रुपये प्रति लिटर त्यांच्या डायरेक्ट बँक खात्यावर अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राबवण्यात येईल. तिचा आढावा घेऊन नंतर मुदतवाढीचा विचार करण्यात येणार असल्याचं मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगण्यात आलं आहे. या योजनेसाठी एकूण नऊशे पासष्ट कोटी चोवीस लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली असल्याचे निर्णयात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे खरंच शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की कमीत कमी पस्तीस रुपये लिटर दुधाला भाव म्हणून मिळणार आहे.